नमस्कार, colourful life with SD Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत नवरात्री विशेष माळ चौथी रंग पिवळा. पिवळ्या रंगाची खूप आकर्षक आणि खूप अप्रतिम रांगोळी आहे. रांगोळी तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छोट्या मोठ्या ठिपक्यांच्या फ्री हँड रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. आपण या पिवळ्या नवरात्रीमध्ये पिवळ्या रंगाचे महत्त्व जाणून घेऊया थोडक्यामध्ये. नवरात्रीमध्ये पिवळ्या रंगाला शुभ मानले जाते, खूप शुभ मानले जाते, कारण तो उत्साह, आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. तसेच गुरुग्रहांशी संबंधित आहे, जो बुद्धी आणि समृद्धी देतो. पिवळा हा रंग सूर्याच्या किरणांसारखी सकारात्मक ऊर्जा, उबदारपणा आणि प्रेम दर्शवतो. खूप विशेष महत्त्व आहे या पिवळ्या रंगाचे. पिवळा रंग हा ज्ञान आणि बुद्धीचा कारक मानला जातो. हा रंग गुरुग्रहाशी संबंधित असल्यामुळे तो व्यक्तीमध्ये ज्ञान आणि समृद्धी वाढवतो. पिवळा रंग हा उत्साह, आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. हा रंग परिधान केल्याने मन प्रसन्न होते आणि चेहऱ्यावर एक प्रकारची उबदारपणा येते, प्रसन्नता येते. पिवळा रंग हा सूर्याच्या तेजाने भरलेला असून तो खोलीतील ऊर्जा आणि उबदारपणा वाढवतो. तसेच हा एक निसर्गाचे आणि शुद्धतेचे प्रतीक आहे, जो एका वेगळ्याच प्रकारची ऊर्जा आणि प्रसन्नता देतो. हे एवढे खूप विशेष महत्त्व आहे पिवळ्या रंगाचे. पिवळा रंग हा खूप जणींना खूप आवडतो आणि खूप पिवळ्या रंगामध्ये बायका खूप सुंदर पण दिसतात. विशेष म्हणजे नवरात्रीतील एका विशिष्ट दिवशी, म्हणजे उदाहरणार्थ पिवळ्या चतुर्थीला हा रंग येतो, पिवळा रंग परिधान केला जातो हा चतुर्थीला. या दिवशी हा रंग घालणे शुभ मानले जाते, कारण ते देवीच्या आशीर्वादाचे प्रतीक आहे. ही अशी पिवळ्या रंगाची मी थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहे. आपली रांगोळी होतच आहे. रांगोळी खूप सुंदर आकर्षक दिसेल, तुम्ही नक्की काढा. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमचे लाईक्स आणि कमेंट्सने खूप मोटिवेशन मिळतं, म्हणून खरंच तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला आणखी कोणत्या रांगोळी काढून हव्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्कीच ती रांगोळी तुम्हाला काढून दाखवेल. नवरात्रीमध्ये खूप छान छान मेकअप करा, खूप नटा, छान छान साड्या घाला आणि खूप सारा दांडिया पण खेळा. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Keep watching. Thank you.